Amravati शहरातील किरणनगर येथील विदर्भ हाऊसिंग सोसायटीमध्ये Amravati महानगर तांडाचे नायक प्रल्हाद चव्हाण यांच्या नायकीमध्ये उपअभियंता विजय राठोड यांच्या निवासस्थानी 30 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमेनिमित्त तीज उत्सवाची सुरुवात झाली होती. बंजारा समाजामध्ये सण उत्सवाला महत्त्व असतात. श्रावण महिना लागला की रानमाळात काम करणाऱ्या मुली तीज उत्सवाच्या आगमनात विविध लोकगीत गाऊ लागतात. आज नोकरी उद्योगधंद्यांच्या निमित्ताने शहरामध्ये स्थायी झालेला बंजारा समाज आपल्या संस्कृतीचे संवर्धन करीत Amravati महानगरांमध्ये मागील 23 वर्षापासून MH Rathod सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात तीज उत्सव साजरा करीत आहेत. सर्वप्रथम तांड्याचे नायक, कारभारी, आसामी, सर्व ज्येष्ठ नागरिक व समाजातील महिलांच्या उपस्थितीत सुनील जाधव कार्यकारी अभियंता यांच्या हस्ते सेवादास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून तीज रोपणाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर समाजातील महिला व तरुणी आपल्या पारंपरिक नृत्याला सुरुवात करीत गीत गाऊ लागले. 9 सप्टेंबर रोजी ढंबोडी म्हणजे तीजला नैवेद्य दाखवून महंत बाबूसिंगजी महाराज यांच्या अमृतवाणीने 10 सप्टेंबर रोजी मनोहर मांगल्य मंगल कार्यालयांमध्ये तीज विसर्जनाचा कार्यक्रम हजारो बंजारा समाज बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमादरम्यान महंत बापूसिंगजी महाराज यांची स्थानिक दस्तूरनगर चौक ते कार्यक्रमाच्या ठिकाणापर्यंत भव्य दिव्य अशी रथयात्रा काढण्यात आली. बंजारा समाजातील महिला आपल्या संस्कृतीचे लोकगीत तसेच नृत्य सादर करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी नीता राठोड, संगीता चव्हाण, अनु चव्हाण, सविता राठोड, MH Rathod, Sunil Jadhav, Pralhad Jadhav, Namdev Jadhav, Vijay Rathod, Kisan Rathod, Gopichand Chavan, Shravan Jadhav, KD Chavan, Mohan Jadhav, Parasram Rathod, Ramesh Rathod, Ajay Jadhav, Harishchandra Rathod, Kamal Pawar, Digambar Rathod, Sudhakar Jadhav, Harish Rathod यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.